नवऱ्याचे पुढचे 5-10 हजार जातील आज असं वाटतंय. चल आपण वरती नदीत करूया आंघोळ आणि जाऊया. इथे आहे पाणी, पाऱ्यावर पाणी आहे.
एका पाकळ्यामध्ये 5,000 रुपये, दुसऱ्या
हा दोन आहेत.
1,000 रुपये.
नवीन कुठं घेऊ? हा घेऊ. हा हा आम्हाला नाही पाहिजे, नाही पाहिजे.
बोल, आम्हाला नाही पाहिजे, नाही पाहिजे बोल. चला आम्ही काकाला नवीन घेऊ.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. म्हणजे हाय कर. तर आज मंडळी प्रमोदची आहे हळद उतरणी म्हणजे धामाघरी. तर आज आपण निघालेलो आहे आपल्या कळंबस्ते गावी, जवळच आहे, संगमेश्वर तालुक्यातीलच एक गाव. आणि आपल्या ज्या नवीन वहिनी आहेत तर त्या आपण आहेत विराटवाडीतल्याच. तर तिकडे जायचं आहे आणि मग वहिनींना घेऊन यायचं आहे. <laughs> तर असं गावाकडच्या वेगवेगळ्या प्रथा असतात लग्नाच्या, त्यातली ही एक प्रथा, 5 माघारी 10 माघारी अशा प्रथा असतात. तर आता सर्वजण निघू कळंबस्ते गावी जायला. इकडे वहिनीच्या जाऊबाई आल्या आहेत, वहिनीला माघारी जात आहे, 10 माघारी. या या. नवरदेव आलात? गरम होत आहे? गाडीत AC लावले आपण. चल चला चला निघूया. पाहूयाला बघ. चला 10 माघारीसाठी सगळेजण निघालेत. वराड निघालाय. पाऊस पण बघा कसा आहे वातावरण. पाऊस जाईपर्यंत पाऊस नाही पडला म्हणजे झालं, भिजायला होईल. चला
पाऊस पडला,
पुढे बसायचं आहे तुला. नमस्कार.
पाऊस पडला.
मस्त एकदम.
बसायला पोरगीला घेऊन
हां होय होय, चौकात जा. हां
तुम्ही पण येतात ना? चला बाय कर.
बाय.
बाय.
पप्पा कुठं आहे?
मुंबईला.
हां पप्पा नाही या नको.
मुंबईला
कधी येणार? येणार आहे की नाही पप्पा?
उद्घाटनाला.
येणार आहे ना. <clears throat> चला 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 चला. आला आला आला.
आले चला.
हां चला चला आतमध्ये. जमतंय?
अरे काय
नेवली गावातला पहिला धामाघरी ना, पहिलाच अनुभव आहे.
इकडे घ्यायला, इकडे घ्या ना जरा.
कोणाला
हां हां
असं असं
एवढा मंडळी धामाघरीला निघालाय.
Hi bye bye bye.
हाय Ganpati Bappa Mangalmurti देर मामा अक्की.
कुठं साईडला होतो?
असं कुठे घेऊ त्याला?
ए त्याला नाही घ्यावं लागेल. ए असं नाही चालणार. पांडू पांडू ए पांडू नको.
तुम्ही इकडनं चढताय? हां
ए नको, घे तू घे. बाबा आयु पण आहे, आयु पण आहे.
अरे मग कपडे नाही घेतले.
अरे झाले असा चालेल असा.
अरे कपडे कशाला? धर धर धर.
हे घे, दे त्याला,
ते घे पांडुभाऊ, घ्या ना उगाच
घे घे ना, चांगला आहे.
घे त्याला.
घ्या ना.
चांगला पांढरा तर आहे,
चल चल,
ये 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 ये.
पांढरा तर आहे. चप्पल चप्पल.
चप्पल घाल. हा नाही, चप्पल घे, चप्पल घे, चप्पल घे, घे घे, लक्षात राहील रे पांडू.
हे राहू दे, नको चप्पल. नको. हे नको चप्पल. हे नको चप्पल, चप्पल नको, चप्पल नको.
चप्पल टाक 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 आतमध्ये टाक फक्त. हा
हे नको चप्पल, कशाला चप्पल वजन?
घाल.
ती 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 त्या पायात.
काकाच्या लग्नाला असा रडत रडत चाललास, लक्षात राहील.
ये. तू हात का तोंडातून आता?
पॅन्ट घाल.
तोंडातून.
चल बने, बाय बाय. तर अशा रीतीने आपण आलेलो आहे फणसवणे फाट्यावरती. तर इथून आपल्याला इकडे लेफ्ट घ्यायचं आहे आणि हा रस्ता गेला संगमेश्वरला.
हा बोल.
संध्याकाळचे 7 वाजलेत. फायनली आपण पोचलेलो आहे कळंबस्ते विराटवाडीमध्ये. वराड उतरलं आहे 10 माघाऱ्याचं. हा बघ, उडी उडी मारली तर बोंड येईल रे. पण मला वाटतं आज चप्पलचे वाटतं 5-10 हजार रुपये जातील.
ती बघ बघते, ती बघ, ती बघ बसून बघते.
बरेच जण चप्पल कुठे काढली, चप्पल कुठे काढली बघतायत. हे चप्पल पहिलीच लपवा रे.
नवरे सांगा इथे लॉक ठेवतील तिथे.
नवऱ्याचे पुढचे 5-10 हजार जातील आज असं वाटतंय. होय, बरेच मेंबर होते.
पोरगा आताच बाजूला करतोय.
तर गेले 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 गेले
बूट आताच नेला ना आमच्या समोर.
न्याला.
काय काय अरे सून माझे बघत राहते.
आता काय करायचं? हो बघत बसलात तुम्ही. हा गेले बोट.
तुला वाटलं का आमच्या जबला काय
कान बिन पिळा,
आणि जीवा लाव.
कानचे वळले.
इथेच.
मी तुझी लय वाट बघितली. आता ओळखलं नाही मला, तू ओळखलंच नाही.
नाव घ्यायला सांगता की काय?
नाही पैसे.
होय, पुढे आता देणार तेवढं घ्यायचे प्रेमाने.
हा ह्या याचं कारण.
1 रुपया पण देतील.
हा तेवढा बस झाला. मान म्हणून एक रुपया
भाऊजी मान राखा.
हा मान ठेवायचा, मान ठेवायचा.
भाऊजी इथं मी बसली आहे.
11 रुपये रे, 11 रुपये, 20 रुपये, 21 पण चालतील मग.
आईला चालतील आपल्याला.
हा मग भावाजी समजदार आहेत.
सोडा जा ना.
सोडा सोडा.
माहित नाही हो.
हा
माहित नाही म्हणतात.
चला
ते पण नेले.
असू द्या, आता तुमचेच भावजीच आहेत.
मला वाटतं कान फिरवत होता कसा काय धरत होता म्हणून फिरवलं असतं मी.
मग जोरात नाही फिरवायचा, लक्षात राहायला पाहिजे.
तर मला काय माहित फिरवत असतं.
नाही रे, काय ऐकायचे नाही.
आता हळद उतरण्याचा कार्यक्रम सुरू झालाय. काय म्हणे, काय करताय?
ही पकडते.
नको थांब. हां
इकडं वर करा.
हां कोण आहेत त्या दिसतच नाही.
कोण दिसत नाहीये? हाती करताय कसे तर तिथे नव्हतं आणि तांदूळ टाकताय
हां
हे दूध.
हळद उतरतायत.
हा मला दूध.
हो हां
दुसरी आहे ना ना, दुसरी आहे काय? तुझी कुठे टोपी? टोपी आहे बाहेर. तुझी टोपी
काय करायचं आहे? हे घे, हे घे.
सम्या सम्या ठीक आहे.
ठीक आहे,
फुले कडक आहे, पडत नाही वाकले तरी.
कडकच असते ते, कडक.
दोघा लोकांना आवडत.
लाईट गेला. हां आले.
हे इकडे ठेवा ना, इथे ठेवा आता.
वरून वरून उतरवा.
पोरग्या लावू नका, पोरग्याला कपडे नाही आणले. हा
बघ मायला कशी खेळते. जा ना.
अरे पुढून काढ, थोडा चेहरा पण दिसला पाहिजे.
सगळे दिसते. हा लाईट कमी पडते.
हा
हा
लावा पाहिजे.
हा एक हळदी लाल पकडला.
बस मार तू पण मार. कमी होते काय?
नको जास्त लावा त्याला, त्याला
जरा कमी लावा, टोकण्याला जरासच लावा.
कपडे घेऊन नाही आला तो.
हम्म.
भावाची बायको ना, भावाची बायको
ते चेन नाही त्या
ब्लॉगर आहेत ते, ब्लॉगर आहे.
व्हिडिओ टाकायचा.
लग्नापासून साखरपुडा सगळे यांच्याकडे व्हिडिओ आहेत.
भावाची सगळं माहिती हवी आम्हाला.
तर मला काय माहीत, मी व्हिडिओज काढतो यांच्याकडे, ब्लॉग नाही बनवत ना मी.
तू बनव.
हळूहळू शिकतो ना यांच्याकडनं, हळूहळू शिकतो पण ब्लॉगर.
जरा ट्रेनिंगला घ्या तुम्ही.
ते गावी गावी मुंबई परत डायरेक्ट.
मुंबईला असतात आता पोरी.
हा, ते परत जाऊन परत येणार आहेत 17 तारखेला, जाऊन परत येणार आहेत.
कोण
तू घाबरू नको, तुला जास्त लावणार ते.
ए मावशी, लाव तू लाव.
<laughs> अरे पप्पांची प्रेम लय वाटतं, प्रेम लय इकडे.
त्याला जास्त लाव.
इकडे आपण बसून बघू, इकडे पप्पांच्या जागी इकडे बसून बघू. इथे पाठव होतो याच्यावर. बस बस बस, तू मानकरी आजपासून इकडे हा इथे बस.
नका.
बघ काय करतात त्यांना विचार, तुम्ही मला पण लावणार काय?
काय बादली बांधून ठेवली हो? हा,
अरे मेवणे कुठं आहे?
अरे बापरे.
मेवणी नाही तर तोपर्यंत मी ओपन करून आंघोळ करू शकतोय.
हा, ओपन कर, ओपन कर, ओपन कर, ओपन कर. झाली
हा मग मेवणी नाही त्याला करायचं काय इथं?
हो. कुल्ली कुल्ली कुल्ली. अरे पडल पाणी, पडल पाणी, पडल.
झाली आंघोळी, आंघोळ झाली, आता तुम्ही घ्या पाणी.
झाली आंघोळ. चिटिंग चिटिंग. मेवण्या गायब होत्या
आता मेवणी हजर नाही त्याला करायचं काय?
मग.
त्या सगळ्या मेवण्या आहेत.
पाणी हातपाय धुतलं झालं.
नाही, मी सांगते ना वाय.
हे नवीन आहेत सगळे गाववाले, मुंबईवाले.
ह्याला सांगितलं हा आला पटकनी.
ताई तुला नाही माहित काका
काय
झालं, संपला गेम.
तुझी ताकद लागली नाही.
झालं ना, आता काय राहिलं?
टॉर्च दे टॉर्च टॉर्च टॉर्च.
फोडणी फोडणी फोडणी.
असेच चल आपण वर ते नदीत करूया आंघोळ आणि जाऊया.
नदी नाही.
तिथे आहे पाणी, पाऱ्यावर पाणी आहे.
नाही, बरा इथं नाहीये, जवळ जवळ नाहीये, लांब आहे.
आईला कपडे पण ढापले, कपड्याचे पैसे आता
कपडे हाय, हा काय
आहे काय? कपडे आहे माझ्याकडे. ह्याचे कपडे घालणार, हे कपडे, हे कपडे काय घालणार काय?
काय काय
काय माझा
अरे हे झालं, हे पाणी घेतलं.
ठेव रे हे 11 रुपये ठेव, 11 रुपये,
नाही नाही, पूर्ण बादली संपवायची.
11 11 आई शपथ त्याच्या मार.
11 रुपये, 11 रुपये ठेवच.
आईला मला विचारले की नाही?
द्यायचं घे.
मग अरे अर्धी फोडणी हो घ्यायला, बरोबर आहे ना?
हा हा, तुझं ना माझं. चला हा हा घ्या.
तुमचं नाही, आमचं नाही. 1 रुपया.
छोटी
नको नको नको, मी तुमच्या साईडने.
ह्याच्यावरती येणारच आहे काय? मग 100 काढायला लागतील आता.
नाही, 500 घ्या, 500.
अगोदर एवढा आता वहिनी लागतात, मेवणे लागतात म्हणून
200ची नोट, 200ची नोट. मग 200 पाच
5 जणी आहेत आम्ही.
5 जणी आल्या हो कशाला?
40-40 रुपये,
पहिलं पाणी आम्ही घेऊन झालो.
तू पण ये.
40-40 रुपये.
अजून कोण बाकी आहे काय?
आम्ही पोरी वाढू.
500 घे, 500 घे,
नाही नाही,
काय नाही,
500 घे.
शूटचे वाढतील. आम्ही
होईल ना?
स्वच्छ तर आम्ही ठेव देऊ, त्याचं काय.
वाढतील. नाही, भरोसा नाही.
चला
शूटचे वाढतील.
आईला मग ते बिन चप्पल जाणार, माझी चप्पल घालून जाणार ते.
आता काय खरं नाही, सोडली ना बाबा.
नवीन चप्पल जा कुठल्या मध्ये सगळ्या पावड्यांचे ठेवू आपण.
अरे सॉरी सॉरी, मी तुमच्या साईडनी, तुमच्या साईडनी.
हा मग असं लगेच चिटिंग. हा
ह्याच्यापैकी एक घ्या रे खाली.
नाही नाही, पहिली चप्पल आणून द्या इथे आम्हाला.
काय पर्याय नाही.
नाही असं नाही, बूट आणा, बूट आणा पहिला.
चप्पल समोर येऊ दे.
चप्पल दाखवा समोर, समोर दाखवा, समोर दाखवा. हा लांबून नाही, समोर समोर समोर.
एकाचा चप्पल समोरासमोर चप्पल आली पाहिजे समोर.
हा
चप्पल पाहिजे, बूट पाहिजे, एक ते एक सांगा पाहिजे.
बूट पाहिजे.
चप्पल बोलली की बूट लपवली.
हा हा
कुठं ठेवले?
वहिनी काय बोलणार ना.
कुठं ठेवले नाहीस?
वर आहेत, वर आले, हे बघ आले.
आले आले
मी पण
पापड आले.
ते
5 रुपये.
बजेट नाही, आमच्यामध्ये हेच आहे.
मग
जे तुम्ही घेणार ते तुमचं.
आमच्याकडे हेच आहे.
तुमच्या नशिबात बजेट तुमच्या नशिबात.
सगळे घेतले सगळे आमचे.
हाय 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 हाय.
नाही नाही,
एवढे एवढे
ऐका, आम्ही काय म्हणतोय, एका पाकळ्यामध्ये 5000
हा
हा दोन आहेत.
एका पाकळ्यामध्ये
भरोसा नाही. बोलून ना बोलून.
नाही, खोलून नाही, खोलून नाही,
बोलून नाही.
वजन किती आहे? पाव किलो.
नाही नाही नाही, तसं नाही.
ए भावा, एक काम कर, 1000 रुपये दुसरी बुटं घे, 5000 कशाला देतो?
हा बुट दाखवा, बुट दाखवा. द्यायचं देऊ नका, बुट दाखवा तरी. नाही नाही, बुट दाखवा.
हे लक्षात ठेवा, नमन बघायला जायचंय, त्यामुळे टाइम वेस्ट.
असं केलं आता असं आहे का?
हा
हे मग आधी दाखवा पैसे.
हा, तो पण आहे. मांड मांड.
दाखवा,
हा
हो,
20 रुपये टाकले असतात. अहो द्या हो.
नाही नाही, 20 रुपये कसं काय टाकणार?
चला आपण असं
हे बघा बूट आहेत, बूट आहेत.
पापड आहेत.
आहे ना,
घेऊन जा.
पापड आता दाखवताय.
मगाशी नाही आले.
पापड आता दाखवताय.
नाही, व्हेज वाले.
एक काम कर प्रमोद, आपण नवीन घेऊया,
ये तू पण ये, ये लवकर ये.
हा तू पण ये.
जाऊ दे यांना, घालून
हा
ये ये ये, अरे ये.
चला नवीन घ्या, आपण नवीन घेऊया.
काय
चला.
चालेल चालेल आम्हाला.
नाही नाही, ते एखादा बिन चप्पल जाणार नाही, गॅरंटी आहे मला.
म्हणजे दादाला
चला मग आता झालं, नको आहे त्यांना.
हा
नको आहे, चला.
नको तुम्हाला पैसे नको आहे, पैसे नको तुम्हाला, पैसे आहेत.
चारी घेतो आम्ही.
हा अरे बघ, भांडतायत भांडतायत, भांड तू पण.
नवीन सिस्टम आहे आमची, आमच्या प्रथा हीच आहे.
नाही खोलायचं असतं, खोलायचं खोलायचं असतं.
नाही ना,
एक काम करते, एक काम
हा हा
युट्यूबवरची व्हिडिओ बघितली.
करते, फोटो काढतो आम्ही आणि मग तुम्हाला दाखवतो.
हा कसले? असं थोडी आहे, असं नाही,
तुम्हाला माहिती
असं नाही, असं नाही. पोट दाखवा समोर, पैसे
मला पैसा दाखवा.
हे काय पैसे
दाखव का?
तुम्हाला चॉईस करायचं त्याच्यामध्ये कोणतं
हा
चॉईस वगैरे नाही.
ते तुमच्या नशिबावर आहे.
हा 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 तर बोलतो नाही बोलायचं. जा जा म्हण, जा जा तुम्ही. बोल तू, बोल आम्ही नवीन बुटं घेऊ.
हा
बोल, आम्ही नवीन बुटं घेऊ. हा घेऊ.
मग बिन चप्पलचे जावं इकडनं
हा
बोल, आम्हाला नाही पाहिजे,
आता, बिन चप्पलचे मग नाही
आम्हाला नाही पाहिजे,
नाही पाहिजे बोल.
पाहिजे,
नाही पाहिजे.
हा चला आम्ही काकाला नवीन घेऊ.
नाही पाहिजे आम्हाला कुठं पण.
हा बोल, आम्ही काकाला बूट नवीन घेऊ बोल.
आपल्या साईडने, त्यांच्या आपल्या साईडने.
काका काका माझा आहे, बोल.
माझा काका आहे.
हा माझा काका आहे, माझ्या काकाची कुठं द्या.
हा माझा आहे. मा
हं.
काकीला पण देणार नाही मग आम्ही.
हा
ए काकी पण माझे पण.
माझी पण काकी आहे.
काकी माझी बहीण आहे.
असू दे,
असू दे.
असू दे, आता आमची काकी झाले.
आता आता आमची आहे, आता माझी काकी झाली. बोल सांग.
माझी काकी झाली.
हा मा
काय ये ये तू माझ्याकडे चल. नाही
टीम मध्ये.
टीम मध्ये, अरे आपण दोन टीम मध्ये.
काकी इथे तुझी.
हे बघ, काकीला बोल जा, आमची बुटं द्या, जा जा बोल.
काकीला बोल बुटा दे.
काकीला बोल, हा काकीलाच बोल.
तुला उडवतील लोक.
हा जा जा
हे बघ दादा, दादा घट आहे, दादाला घेऊन जा.
जा जा काकीला. हा जा, ती बा आली, ती बा आली.
ही बघ काकी.
जा ने जा. डेअरिंग नाही होत.
मग मी नाही
जागा सोडा, जागा सोडा, आमच्या पोरीला जागा द्या.
जागा सोडा. हा
काय भाऊ जायला यायला आली.
जा जातो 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 जोरा जागा द्या मग. हा जा जा, जोर लाव जोर लाव, डेंगेतून जा.
अरे ढेंगे तुझा. अरे सॉरी सॉरी. हा ताई
अरे मागचा
बोल जागा द्या मला, काकीला भेटायचं आहे.
हे तुला सांगून देणार नाही.
त्यांना बोल आणि पाच द्या. बोल पैसे द्या बोल, मग देणार दीदीला. पैसे बोल.
नाही
बिस्किटचा पुढे आणले.
नशीबवरती भरोसा नाही यांना.
हो पहिला बाई.
अवनी अवनी, 1 रुपया आहे बघ खिशामध्ये, तो दे.
अवने अवने, एक रुपया, एक रुपये देस, एक रुपये देस.
1 रुपया होता तो दे. 1 रुपया.
ऍक्शन दे. नो
नाही, एक रुपया नाही, एक रुपया नाही.
1 रुपया पण नाही.
पार्टी चेंज झाली.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. मी तिकडनं येतो, तिकडे.
हा हा
ए चिडेल ती, चिडेल.
ए तिला फुगा आला, फुगा आला.
हा हा राग आला,
ए ताईला फुगा आला द्या.
आता काय करायचं?
देणारच नाही बघा.
हा कॅश कॅश नाही तर सरळ बोल, आम्हाला द्यायचे नाहीत.
हो बघा आता बघा आमच्या साईडने झाली.
हा चल बाजूला.
5000 कॅश द्या ना, तर आम्हाला द्यायचे नाहीत.
हा बरोबर. हा जा ताई लोक मारी घेऊन जा.
मागायला वाटतं.
ए चला.
होय, चला बाय बाय, या सावकाश.
चल बाय.
होय होय, बाय बाय
चल बाय बाय बाय. एवढीच राहिली माणसं, गेली कुठे बाकीचे?
ए बा, रागवले रे, बाय बाय करायला पण येत नाहीत, रागवले.
सगळ्यांवरचं bye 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 bye.
मा bye bye bye
परत या, परत या.
bye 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 bye, okay bye bye.
येणार कधी आता परत ह्यांना घ्यायला? पुन्हा भेटा, पुन्हा भेटा.
हा पुन्हा या.
आली गाडी ते.
मुंबईला पण या, लालबाग साईड.